आला हा दिनू, याला म्हटलं ना येऊ नको, काही काम नाही म्हणून. हे लोक म्हणतील तसं का नाचते का याच्या इशाऱ्यावर? लयच करते हा. आज सुट्टी आहे का याले? उगाच आता काम टाकून आला. काही काम?
अरे हो अ- हो बाईच्या भेटीला आलो. ले तमाशा झाला का लेक? हा माणूस तर काही बोलत नाही माझ्या. आज लागे स्वतःहून बोलला आला का म्हणते. काय केलं लेक बाली न घोर का हो बाई?
काल आला तू? तुला म्हटलं तर ना कालच येऊ नको म्हणून. हा, तुला सुट्टी आहे का? काम नाही का तुला काही? कोणा काही म्हटलं की चालला त्याच्या मागायला गेले.
कशी आहेस तू? मॅटास का? त्या पाहुण्यानं फोन केला मग आलो. कुठे आहे पाहुण्या? काय झालं एवढं? काय काय एवढं काय झालं बा? काय काय म्हटलं बा? काय झालं? बरं जाऊ चल. कुठे आहे पाहुणे? घर नाही का?
घरीच आहेत. कुठे जाणार आहे ते? माझ्याजवळ बसेल आता ती. लय रस घेऊन राहिला मायल्या कायचा बापा. आता माल्या संग भांडण झालं ना, आता मायले तर वाटते की बापा बापा बापा. हा आणि श्रावण बाळ आणि ते त्याची माय मी पाहिलीच नाही जसे मायल्या कायचा रस इतका उतू आला म्हटलं.
चुप राय. पोरी लेकरं गेले का शाळेत?
हो, लेकरं गेले शाळेत. लेकराला काय ठेवणार आम्ही घरी? गेले शाळेत. यायले काय सदा नबी तमाशा करायले.
अरे झालं काय बाई? पाहुणा कोण म्हणाला माहिती आहे त्या बुडीच्या काय नांदी लागते तर पाहुणा काय पाहुणे संग काय झालं तुला?
कायच्यात सगळं काही नाही झालं, फक्त कारण पाहिजेत मागाच्या लोकायले.
मुख्य आता पाहुणा आला. म्हटलं बा- बापू आला का? वाटच पाहून राहिल तुम्ही. मी आता म्हटलं काय मी तुला सुट्टी नाही तर का तू सुट्टीची वाट पाहतो बाबा. अरे सुट्टीचं काही नाही बापू, अं, मी कालच येऊन राहिलो तो, पण अं, अं, मलाच बरं नव्हतं, <laughs> जरा कणकण होतं, अंगात ताप होता जरसा, तर त्याच्याच्यानं आलो नाही काल. <laughs> अं, अं,
बरं नाही आला तर अति काय काही पंगत नव्हती बसेल. तुला काम टाकून बोलावलं, हेरायला का घरी काल? गेले तर गेले का कामावर?
काहून तुला शरम लागून राहिली का आता भावाला बोलावलं म्हणून? सांगू दे ना काय कारनामे कशी बोलतो तू घरात तर? हा मा भावाले बोलावू नका, मा बाबाले बोलावू नका, काहून त्याला माहीत झालं पाहिजे ना.
सांगा ना, सांगा ना, भेटतो का मी? सांगा काय सांगतात. मला काही असं नाही आहे सर, गाव माई ग्वाही देते. काय मी बोलत नाही कोणाला. तुम्हाला काही बोलली नाही, तुमच्या मायली काही बोलली नाही. उगाच तुम्हाला फकाना माती अंगावर ओढ्याची सवय आहे तुम्हाला आणि तुमच्या मायली. कामा भावाला काय सांगता सांगा ना, भेटतो का मी?
बाई पाय ना, पाय ना, पाय ना तुझी बहीण तोंडाचा पट्टा पाय ना, तिचं बोलणं पाय, आवाज पाय, हा त्या आवाजात गुरमी पाय किती आहे.
मग अशी नस अशी नस काही भेट नाही मी कोणाला. मला काही चुकलं नाही आहे. तुम्ही लोक उगाच उफून अंगावर घेसान तर त्याला मला काही घेणं नाही आहे. तू तू सांग. हे बा, मी काय म्हटलं, ते गळ्यातला पट्टा पाहून घे पहिले. मी म्हटलं की असा पट्टा घालणार ते मी मी घालणार नाही, तो कुत्र्याचा पट्टा दिसते, तुम्हीच घाला तो कुत्र्याचा पट्टा गळ्यात, असं मी म्हटलं. मग आता मी कुत्र्याचा पट्टा घाला गळ्यात असं म्हटलं तर मग या माणसाला अंगावर घ्यायचं काय काम आहे? आणि या माणसाने घेतली नाही, याच्या मायनं सांगितलं बाबू तो बायकांना तुला कुत्रं म्हटलं, अन झाला त्यापासून तमाशा सुरू. आता तूच सांग याच्यात काय म्हटलं मी?
मग मग काय दिनू करे काय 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 बोलायची बोलायची भाषा आहे का तो बहीणची? हा बा- बाबा बापू तिचं तिनं तसं नाही म्हटलं ना, तिनं सांगितलं मग तिनं पट्ट्याने म्हटलं बा तसं मत ते तिनं तुम्हाला थोडी काही म्हटलं काय राजू बापू. हा हा घे ना घे ना बहीणची बाजू घे ना, तिनं तर तुला पहिले शिकून आणलं असेल ना. अरे ब- मी काय म्हणतो बापू, हे बा
जाऊ दे ना रे, जाऊ दे ना तिकडे.
मुकी बसनो बाई, का प्रकरण सॉल्व्ह करत असता का ते वाढवत असता? ते भांडण करायला आलो का मिटवायला आलो बा? आता जाऊ द्या बापू, हो बापू नाही बापू काय तू बी नाही करतेस त्याला. हो म्हण जाऊ दे ना बा, म्हण ना बा, माफ करा चुकलं म्हणा मला, असं म्हटल्यानं तुला काही मीटर जाऊन राहिलं का काही?
अरे तुला नाही माहिती नो, हे असेच करतात निरा उली उली गोष्टीसाठी. येई येईच्या डोक्यात ती काही नाही बरं. ते बुटगी घालते सारी एक नंबरची. हा ते बुटगीचं सारं हे आहे. आता आता मी तिच्या संग बोलतच नाही, अजिबात बोलत नाही, तिचा धंदाही करत नाही, तिचे लुगडे धुत नाही, तिला भाकरी करत नाही, काहीच करत नाही मी तिचा आता.
नको करू बा, नको करू. तो माथा हाव का मी? हा तो तशी जीवावर देते ना तो बहिणीच्या अ दिनू पाय तुझी बहीण तोंडानं म्हणते हा बुडील भाकर घालत नाही. हा हिच्या माथा हाव का मी? मर झालं मला एक पोरग नाही हाय मला लायना वागवते मला माई लाईन सून तो माथा नाही हो मी. हा आता बाई बाई हे तर कुकडल्या कुकडत चाललं. अमाय मी काय बुडगीची भाकर करत बसणार आहो? हे तर मा डोकं पेट करते. ते मोठ्या बाईचंच बरं आहे बाई हो. बाई बाई हो मी म्हणून यायचीत मस्त झमकते, मी बसली तेल टाकत, ते तर उभा आहे माझ्या अंगावर आला. माय कसं करावं? जाऊ द्या ना आ, मोठ्या बाई जाऊ द्या ना. म्हटलं बालताई अं, काय काय आ- आ- सासूबाई जाऊ द्या बस झालं. अं, आता अ, असं पाण्यात काळी मारल्यानं पाणी वेगळं थोडी होत असते. मोठ्या ताईनं म्हटलं तसं, पण त्या का तुमचं करत नाहीत काय? काऊन वा अ, तेल टाके काऊन? हा ये ना दाखवून तुला खरं रूप. हा मोठी पडद्या मागे राहून तेल टाकून राहिली, तुला काय वाटते मग समजत नाही? हा मोठी त्या बुडीचे कान करून राहिली, मग इतकाच रस गय ते सासू नाही तर राहना चांगल्या गोड गुलाबी ना. मी तर हाव ना अशीच राहू दे मग मला वेगळी. तुम्ही राहना बाबा लय रस गवून राहिला तुमचा तर. हा
जाय व जाय जाय, तो माथा नाही आहे पाय रे दिनू, पाय तुझी बहीण. हा उलचक याच्यावरून तिच्या मनातच होते तसं. हा तिच्या मनातच होतं तसं, तिलेच वाटते की माय माय बाप तिला भारीच झाले ना.
हे पा तुम्हाला माहित आहे कोणाला काय भारी झालं आणि कोणाला काय खल करायला ते काय जास्तीचं प्रकरण वाढू नका, नाही तर मग माझ्यासारखी वाईट कोण नाही सांगून राहतो. मा अंगात जेवढी माणुसकी आहे तेवढा खारेल पण आहे. मग ऐकूनच राहिली दोन दिवस झाले मी तुमचं. हा टरंग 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 काय म्हटलं होतं मी असं? हा काय म्हटलं होतं? तुम्हाला काय धंदे नाही? उ- उ- भांडणं करून काढायला बघा तुमच्या मायला तर अर्धी भाकर शिल्लक धकते भांडली की का जाना मग आता राहना दोघी सासू ना असं म्हटलं तर कशी फाटली दोघीची. हा राहत नाही व, राहत नाही तो हातात खाते नाही आता, मरे लोक खात नाही.
बाले तू ब- कुकडचे कुकडे खायला म्हणून राहिली मुकाट्यानं बसणं पागल मॅटस का तू असं म्हणत असतात का?
तू मुकाट्यानं राह रे दिनू, आ, तुले नाही माहित तुले काय हाय? हा दोन मिनिटासाठी येतो लागे तुला वाटते की लयच गुणाचे आहे ते लोक काय हाय बाबा मी जाऊ म्हणून टिकली. हा आता पाहतो ना किती रस गायते कोणाचा तर. मी हाव ना अशी, मला काही संस्कार चांगले नाहीत विचारा ना त्याले. हा एका शब्दासाठी बार सारा खानदान उदळ घेतला नाही ना. असे संस्कार आहेत आणि हिची माय अशी निचा बाप तसा नमका असं, मग हाव आम्ही असंच. हा मग आता राहा तुम्ही चांगले सुसंस्कृत लोक, मी अशीच राहू द्या. आता माय बाई ही मोठी नजर घोंगडं टाकून दिलं घराचं सारं तर मग तर घराचं पानधान मस्ती हिच्या भरोशावर सारा खटला चालून राहिला आमचा. म्या म्हटली इले साजरी काचल कुचल करतो, साजरी दाबतो, माय बापाचा हिचा अपमान करतो, मग हे खाली मान घालून राहीन अजून साजरी. हिनं तर माय घोंगडत दिलं फेकून. नाही नाही हे जर न्यारी गिरी राहिली तर हे लाईनीच्या भरोशावर का आहे तो लाईनात किराणा आणत नाही घरी. हा हे कुठी मला तुकडा करून खाऊ घालते. नाही हे मोठीच बरी आहे. मी तर मला माहित नव्हती इतकं हे करेन. मग म्या म्हटली इले साजरे करतो, हिच्या मायची चांगली काढतो आणि जरासं मा पोराला चोपडलं की मग हे बरी राहते जरशी मा काबूत तशी भले पर फुटली इले, हिचे पर जरा छाटतो. हे तर माय बाई उलटीच फिरली. नाही नाही हे तर पाहिजेच घरा, हे जर न्यारी राहिली तर मा तर खटलाच फुटते. मी मामाजी सोबत बोलतो, मामाजीला फोन करतो, बोलावतो मी आणि मामाजीला सांगतो सगळं आता स्पष्ट.
काय काय बाबा बाबाला काय सांगा लागते? हा मी सांगतो बाबाला काय सांगतो तर.
तुम्ही काय सांगसान आता मीच सांगतो सगळं, सगळं मामाजीला सांगतो. उद्या माझ्यावर नाही आलं पाहिजे. तुमच्या कोणावर मला विश्वास नाही. दोन तोंडे लोक हा तुम्ही, तुम्ही आणि तुमची माई. सांगू नका आता मला. मी सगळं मामाजीला सांगतो आणि त्याला म्हणतो मी माय लेकरं घेऊन अलग राहतो, नाहीतरी मी लय वांजोटी हाव, लय मी उद्धट हाव, मी काही संस्कारित सून नाही. माय माय बाप त्याच्यापेक्षा झोपडपट्टी छाप आहेत. तुम्ही ना चांगले सुसंस्कृत शिकलेले हुशार, तुम्ही गुणगुणवान लोक राहा अलग अलग आहे मस्त. आता मला नादी लागायचं नाही आणि मला कोण समोर कोणी नादी लागलं ना तर मग मी हाव तो आहे.
धमक्या देतं का आम्हाला? धमक्या देतं का ती?
मामीजी बा बा तिच्या ऐकून मी माफी मागतो. तिचे तिचं तिला काही समजून नाही राहिलं, काही बडबड करते ते. हं, तसं काहीच नाही बा. ते- तिनं काही म्हटलं असेल तर, तिचं काही चुकलं असेल तर मी माफी मागतो बा तुमची. हा अं, ज- जाऊ द्या आता. कसं कसं असते, बोलल्यानं बोलणे वाढतात, हा अं, फालतू मन खराब होतात. तर म्हटलं बाबा बापू तुमची माफी मागतो बा मी, आता बाई तुमची मागतो बा त्या मामीजी. हा अं, जाऊ द्या आता, प्रकरण मिटून टाका. तो बहिणीला जरा सांग ना, पाय ना तिची भाषा. हा का काय असं बोलणं आहे का हे हे? स्वतःची चूक तर काही कबूल करलाच जात नाही.
चुकलीच नाही मी. मी सगळं मामाजीला सांगतो. मामाजींना म्हटलं की तू चुकली तर मग तुमची पाया लागून काय नक घसून माफी मागतो दोघाही मायला पण मामाजीनं म्हटलं पाहिजे की मी तुम्हाला कुत्रं म्हटलं म्हणून, की वाक्य सांगतो मी सगळं. तुम्ही लोक असे ओफनता ते नाही जमणार. मी मामाजीला बोलावतो, येऊ द्या त्याला घरी. हा आणि त्याला सांगतो सगळं. तुमच्या लावलं काही सांगतो. ओय लाईनी जरा हजर राहायचो काय तू? कालपासून किती तेल टाकून राहील तर पाहिलंच मी. हा आणि तुला सांगा बोलायचं होतं, लावता नवऱ्याला फोन. हा दर महिन्याला किराण्यात काही देता येत नाही. हा स्वतःच मस्त गुळगुळ आणून खोलीत जाऊन खाता येते. आम्ही आणला की सगळेजण खायला येता. मग आता सगळंच सांगतो मामाजीले. होऊनच जाऊ द्या आता सगळं. मोठ्या बाई मोठ्या बाई मला वाटते जाऊ द्या, विषय मोडून टाका. आपलेच आपण सांग दिनू दादा, तू सांग. हे पाय आता मी बी तुले तो बहीण सारखीच. हा पाण्यात काठी मारली म्हणून पाणी न्यारं होते का? हा शेवटी आमच्या आम्ही तुला तर बोलायचं काम नव्हतं, तू झाला शेवटी पाहुणा. हा चाल बरं, मी त्यासाठी चहा ठेवतो. किती वेळचा आला बाई भाऊ अन काहीच नाही निरा. काय माय कायच्या काही लावलं हे. सोडा सोडा बरं पिच्छा. चला बरं वालताई, आपण मस्त मिळून मिसळूनच राहू. अहो हे कोणती मिळून मिसळून राहणारी आहे व? हिचं खानदानाच असं आहे भांडकुदळ. माय आहे का बाप आहे काय सांगा, भांडकुदळ म्हणून अशी अवलाद जन्माला आली भांडकुदळ. सारे आमच्या घरात भांडणं लावली. आम्ही हो म्हणून टिकली व, दुसऱ्या घरात टिकती नव्हती. हो बोलली तो मायली बोलली तो बापाली बोलली, असे संस्कार दिले पोरीले म्हणून बोलली. खाणी तशी बाणी ऐन कोण्या वाणी चालली मोठी अति सांगते आम्हाला, नाखाना लिंबू शिलते. तुला माय बापाचे संस्कार दिसले लय उदयाले आले. बोलली तुही माय तर तोरा मिरवते साऱ्या समाजात. हे असं हा पाय रे दिनू, पाय तुही बहीण घर फोळी आग लावी.
बस बस झालं मामीजी, ऐकूनच राहिलो मी मगापासून. याला वाटते जाऊ द्या बा, प्रकरण मिटून टाका, प्रकरण मिटून टाका. तुम्ही लयच बोलता. हा तिले बोला ना, ते होय तुमच्या गतीसून तिले बोला. बा माय बापा रे तुमच्या घरचं येऊन खाल्लं नाही काही, मग ते काय बोलून राहिले ना? आमचे संस्कार पाहणारे तुम्ही कोण? हा संस्कारावर उठसान, खानदानावर उठसान तर मग मला बी बोलता येते म्हटलं. तुमच्या घराण्याचे संस्कार मला नका शिकू. मै बहीणच होय म्हणून सगळी झाकली मुठ सव्वा लाखाची ठेवली तुम्ही. तुमची नाही तर आता लोक रस्त्यावर काढली असती, एखादी मा बहीणच्या जागी दुसरी असती तर. का हो जवळ बा, मगापासून मी बापू बापू करून मागं पुढे मागं पुढे हिंडून राहिलो, लत दाखवून राहिलो तुम्ही. हा काय चुकलं मा बहीणचं? हा काय चुकलं? तरी बी मी तिला म्हणून राहिलो जाऊ दे बाई, जाऊ दे बाई. आणि तुमची आई तर लयच बोलून राहिली, तुम्ही म्हणत ना इतकं काय मा खानदानानं काय केलं बापा? तुमचे गाठोडे खाल्ले असे? हा मामा बापान काय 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 माय बापांचं जसं वाईट शिकवलं असतं ना तर मग समजलं असतं मामीजी तुम्हाला. जवळ बा तुम्हाला बी समजलं असतं. माई बहीण जेवढी गरीब भेटली ना, शोधून पा काय आहेत तर. काही शोधा लागत नाहीत, सगळ्या डोळ्याच्या समोरच असतात. जेवढं जेवढं माझी बहीण ऐकून राहिली ना तेवढं तेवढं तुम्ही तिला जास्त सुनावून राहिले. तुम्हाला काय वाटते मग समजत नाही, पण आम्हाला असं वाटतं जाऊ द्या बा, जाऊ द्या बा. लय तुम्ही सुनावलं आणि लय आम्ही ऐकलं. आता माझी बहीण म्हणेन तेच होईल. आणि ज्याला ऐकायचं नाही त्यांना ऐका, आणि मी कोणाला सांगतही नाही. पाले लाव मामाजी फोन लाव, त्याला सांगा लागेल आता. तेच जर असं काही ऐकतील तर ऐकतील, नाही तर चल बरं कपडे चल, काही गरज नाही आधी.
चल ती लेकरं राहू दे ते आपत राहते त्याच्या बापाजवळ, आजी आहे त्याची वाघ व्हायला त्याला. चल भर कपड्यान चालतो. अंगापासून सांगून राहिलो की तिनं तसं नाही म्हटलं बा, तिनं असं म्हटलं, ती मजा कितला विषय तुम्ही लागे एवढा लांब मुलांना लागे याचं खानदान तसं, याची माय तशी, तिची माय अशी, तिचा बाप असा. कुकडच्या कुकडे नका लावू. ऐकायची एक लिमिट असते, बोलायची एक हद्द असते. तुम्ही जर बोलायची हद्द पार करसाल तर आम्हाला तोंड आहेत आणि आम्ही काही कोणाचं मिंद नाही, काही माई बहीण काही नक्की नाही आहे की ते तुमची बाजून काही बोलसान ती आहे की. तरी बी मी तिले म्हणून राहिलो की बा जाऊ दे बा, मी बी तेच म्हणून राहिलो की जाऊ दे बा, तुम्हाला खराब वाटलं असेल, तुमचं मन दुखले असतील तर ते माफी मागते, विषय मिटला. तू कुकडच्या कुकड्यान काय जे काही तुम्ही तर मग अरे दिनू तू तू सांगले मग तिनं सॉरी म्हणायला काय चाललं की तिनं म्हटलं की चुकलं बा मला असं म्हटलेलं काय चाललं, ते विषय मिटला असताना एवढं वाढायची गरज होती काय?
म्हटलं नाही काय, म्हटलं नाही काय, किती खेप म्हटलं जाऊ द्या मला माफ करा बा, मा चुकलं माफ करा बा, मी चूक नसल्यावर म्हटलं मी जाऊ दे बा, समोरच्याला खराब वाटलं, आपण मजाक केली पण समोरच्याला मन दुखलं तर मग मी तुम्हालाही सॉरी म्हटलं का हो? आई तुम्हाला म्हटलं का नाही म्हटलं किती खेप तुमच्या मागं मागे हेंडून राहिले मी कालपासून की आई माफ माफ करा बा, चुकलं मला, मी हशी मजाकीत केलं, तुमचं मन दुखलं अशीन, असं झालं अशीन, तसं झालं अशीन, तर तुम्ही त्या लोक रलाच लावून राहिले. माझ्या बाबाला काय फोन केला, मा आईला काय फोन केला, तुमच्या आई मा आईला फोनवर काय शिवाय देते? हा मग म- म- माय काय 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 देते म्हणजे काय, मी काय कोणाला काही म्हटलं नाही. अं, म्हटलं असेल काही तर जाय म्हटलं मग, जा मग तिकडे, मी बी म्हटलं असेल कोणाला तर काही म्हटलं मग. दिनू चल मी त्या मामाजीला फोन लावतो.
लाव दिले फोन, त्याच्यासोबत जरा बोला लागेल मला आणि हे प्रकरण तसं सॉल्व्ह करावं लागेल. आपल्याला वाटते जाऊ द्या बा, मी अति कामं धामं टाकून आलो की जाऊ द्या बा, येईल माफ्या मागतो पाया लागतो, जाऊ द्या बा चुकलं बा, राहा हशी खुशीत मजा आहे. हे त्याच्याच लावून राहिले का मॅट समजतात का ते लोक? मा तुला काही रिकाम धंदे करायची सगळं गरज होती का? आणि तिनंच खरं असं काही म्हटलं का? तिनं असं म्हटलं ना की इथं कुत्र्याचा पट्टा गळ्यात चांगला दिसत नाही, तिनं मला कुत्रा म्हटलं होतं काय? तू काय इतकं वाढत बसली आता? आता बाबाला माहित झालं की बाबा कोणाची बाजू घेता, तुला तर माहित आहे.
अं, घेत ना मग काय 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 बाजू घेतात म्हणजे काय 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 हे आहे का? तो बापालेच कुठे अक्कल आहे, मोठी मोठी सून मोठी सून म्हणून डॉक्टर घेतली म्हणून अशी दाखवून राहिली ती आपल्याला. लहान झाली तिच्या भावाची, हा लहान झाली का तिच्या भावाची, लगे येऊन सुनावते तो अधिकता हा मेंदळ्या तो साया तुला येऊन बोलते, तुला लाज आहे जराशी, दे ना हात धरून दोघे बहीण भावाला घराच्या बाहेर काढून दे ना. हा कुशी जाते तर पाहतो ना मग कोण वागवते ते भाऊ का जन्मभर वागवते का तिले, अजिबात लेकरायला पाठवू नको, जाय म्हणा बहिणीला घेऊन, ठेव म्हणा तो घरी किती दिवस बहिणीले वागवते तर मग मी बी पाहतो.
तर मी ऍड झाली काय, डोक्यात फरक पडला का तुला जसा कुकडी बळबळ करून राहिली?
हम्म जाय रे जाय पालू खुशी आहे, जाय बायकोच्या मागं. हे पाय अं, रीना आपण दोघी जणी राहू, अजिबात तिले हे नाही करायचं. मला डोकं दुखून राहिलं बाई, मी चालली बाई बाबाच्या घरी, मला तर काही सुचत नाही बी असं प्रकरण आपण तर कधी नाही पाहिलं. मी येतो आता आठ पंधरा दिवसानं बाई, मला तर का चक्कर येतात का काय माहीत. येले फोन करतो मी तिकडच्या तिकडे तिकडेच या म्हणतो पप्पाच्या इथं. बाई ग मला तर चक्करच येऊन राहिले. कुठे या बुडकीची भाकर थापूट बसू मी, ते मोठीच्याच बरी आहे ते, ते मोठीच तिला सांभाळू शकते आणि तेच तिचं ऐकू शकते माय बाई. इले तर किती काही चवना खाऊ घाला, हे तर हागलाय गोवा जड चांगलं नाही म्हणत, मले काही म्हणणार आहे चांगले, कुठी माझी वाच रान करू मी या बुडीले घेऊन, मी नाही वागवत बिगवत. हम्म ते मोठी पायात बशीन, आपण नाही बापा.
हे तर ना लाईक बोलायची काही कामाचीच नाही ना. हा बातच उठली सुटली की बापाच्या घरी पैती. हा मा म्हटलं जशी त्या मोठीले दाखवू की आम्ही राहू शकतो म्हणून. जाय व जाय जाय तू जाय म्हणा, मला काय कोणाची गरज नाही. हा हॅलो, हा हा मामाजी मीच बोलत राहिली. अं, नाही काही नाही, तुम्ही क- कधी येता घरी? नाही उद्या नाही, आजच या.
काऊन काय झालं बा सुनबाई, काय झालं? तब्येत तब्येत चांगल्या आहे सगळ्या? लेकरं काय म्हणतात?
नाही मामाची तब्येत सगळ्याच्या चांगल्या आहे, पण जरा डोक्षे जाग्यावर नाहीत कोणाची. तुम्ही घरी या, मला बोलायचं आहे तुमच्यासोबत.
काय झालं सुनबाई? मी येतो ना, परत दिवशी येतो ना. हा ते अति ना ते सकाळी बाई कुकू लागते, तर त्याचं म्हणणं झालं की जसं मग आता कुका कुकू लावलं की जा म्हणणं झालं बा, म्हणून आता आज येऊन जाऊ, काय झालं बा? हा हा. जाऊ दे आता, ते ते पाहुणे आहेत बाई आजूबाजू ना, मी थोड्या वेळानं करतो ना तुला फोन.
नाही नाही मामाजी, मी आताच्या आता चालली दिनू आला मला घ्यायला, मी चालली, ते लेकरं शाळेत जायला आहेत, तुमचं पोरगंही घरीच आहे आणि तुम- ते घरीच आहे सगळे घरदार. हा मी चालली मग, एवढं सांगेल फोन केला तुम्हाला.
काय झालं सुनबाई, ते सोयरे आहेत आजूबाजून, तुम्ही लहान आहे का आता?
तुम्ही घरी या मामाजी, मग पा सांगतो मी सगळं. नाही तर मग मी चालली, मी तुम्हाला सांगायला फोन केला. सकाळी तुम्ही असं नाही म्हटलं पाहिजे की मी घरी नव्हतो, मोठी सुनबाई गेली तर मला माहित नाही. हा तुम्हाला सांगितलं मी, मी चालली मा भाऊ आला. आता मला लय डोक्याच्या वदरून पाणी फिरून राहिलं, मी चालली जातो, नाही तर अति बेगडी राहतो, मला वेगळं पाहिजे.